मेहकर तालुक्यातील डोणगाव येथे जिल्हा परिषद केंद्रीय मराठी शाळेमध्ये मोठ्या उत्साहात स्नेहसंमेलन संपन्न झाले. प्राथमिक मराठी शाळेमध्ये स्नेहसंमेलन व उद्घाटन कार्यक्रम हा मान्यवरांच्या हस्ते पार पडला. त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम यामध्ये विविध प्रकारचे नृत्य सादर केले गेले. त्यामध्ये चिमुकल्या विद्यार्थ्यांनी आपापल्या कलागुणांचे प्रदर्शन दाखविले. सदर कार्यक्रम बघण्यासाठी गावातील पालक वर्ग व तसेच प्रतिष्ठित राजकारणी लोकसुद्धा उपस्थित होते. हा कार्यक्रम योग्यरित्या पार पाडण्यासाठी जिल्हा परिषद शाळेच्या सर्व शिक्षक कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. सदर कार्यक्रमास आवर्जून उपस्थित असलेले डोणगाव नगरीचे प्रथम नागरिक सौ सरपंच रेखाताई पांडव, सायलीताई सावजी, माजी जिल्हा परिषद सदस्य तसेच राजेंद्र पळसकर, माजी कृषी सभापती जिल्हा परिषद समिती तसेच मराठी शाळेचे शिक्षण समितीचे बालाप्रसाद आखाडे अध्यक्ष, उपाध्यक्ष व त्यांची संपूर्ण बॉडी या कार्यक्रमादरम्यान उपस्थित होती. तर या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन शाळेच्या मुख्याध्यापिका काळे मॅडम यांनी केले. प्रल्हाद खोडके, मेहकर तालुका प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र राज्य.
आज येथील मराठी केंद्रीय परिषद प्राथमिक शाळेमध्ये गणतंत्र दिवसानिमित्त सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले होते. त्या संबंधात आपण तेथील प्रा मुख्याध्यापिका यांची आज प्रतिक्रिया घेऊया.
आज जिल्हा परिषद मराठी केंद्रीय शाळा डोणगाव मुले येथे स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम साजरा झालेला आहे. तद्वत कार्यक्रमाचे उद्घाटन डोणगाव नगरीच्या सरपंचा तसेच माजी सभापती रेखाताई सरपंच रेखाताई पांडव, माजी सभापती राजेंद्रजी पळसकर तसेच ग्रामपंचायत सदस्य, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष बालाप्रसाद आखाडे, उपाध्यक्ष सचिनजी गाबणे आणि इतर सर्व माननीय सदस्य उपस्थित होते. आणि याच दिवशी या निमित्त या शाळेमध्ये कॉम्प्युटर लॅबचं सुद्धा उद्घाटन झालेलं आहे. आमच्या चिमुकलांनी अतिशय उत्कृष्टपणे आजचा हा कार्यक्रम सादर केलेला आहे व आमच्या माझ्या सर्व सहकाऱ्यांनी हा कार्यक्रम सादर करण्यासाठी मे मेहनत केलेली आहे.
आज रोजी आपण विद्यार्थ्यांच्या कार्यक्रमासाठी गावातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आपल्याला.
आणि या कार्यक्रमासाठी पालकवर्ग, गावातील प्रतिष्ठित लोक यांचा सुद्धा आम्हाला उत्कृष्ट असा प्रतिसाद मिळालेला आहे.